अभिनयाचा किडा कधी चावला? अभिनयाकडे कसं काय तुम्ही वळले?
नमस्कार, आदाब, वणक्कम. मी अकबर बेटकर तुमचं स्वागत करतो माझ्या महालात, ज्याचं नाव आहे Sattamanch. हाय.
नमस्कार सर. बघा म्हणजे आजचा हा योगायोग काय आहे बघा, म्हणजे तुम्ही स्वतः एक मुलाखत घेणारे असून सुद्धा मी आज तुमच्यासमोर बसलोय. मी सुद्धा एक बऱ्यापैकी हरहुन्नरी पत्रकार आहे. नाव माझं चिन्मय सौमित्र काशीकर, म्हणजे चि. सौ. का. <laughs> ॲज अ फॅन मला तुम्हाला बरंच काही विचारावंसं वाटतंय, पण आज तुम्ही माझी मुलाखत घ्या. कुठे काय आहे फिरतावाय सगळे माणसं, मी देव काय पण करतावाय तर नाही काय हे. आता तुम्ही काय प्रश्न विचारणार, मी उत्तर देणार. हे काय वर्षानुवर्ष चाललेलंच आहे हो. माणसं इतकी प्रश्न आता जनतेला केवढे प्रश्न पडलेले आहेत, पण उत्तर कोण देतात आहे? नाही. जनता इकडे तिकडे वाऱ्यासारखी फिरते, कुणाला काय पडलेलं आहे त्याचा टाकलं जो वेल्डिंग करून सगळी एकदा.
कशामध्ये जास्त अभिनय करायला आवडतोय, म्हणजे सिनेमात की शोमध्ये? मग हास्य जत्रेतल्या काय गमती जमती?
आलं की तुला ना वडापावची गरज आहे. तर ते मला मला नको वडापाव, मला भूक नाही लागली.
<laughs> हं.
तुला माहीत नाही कुठला वडापाव, ये तुला मी वडापाव देतो.
हं.
मध्ये मी पळतोय आणि ते लॉंग शॉट आहे, तर अगोदर पळताना जवळ होतं, तिकडून ऐकू येईल असं. ॲक्शन बोलले. ॲक्शन बोलल्यानंतर आम्ही पळत सुटलो आमच्या ह्याच्यात फुल गाणे बिणे लावले आणि असं एकदम. तर एक समुद्राचा आवाज, गाण्याचा आवाज आणि आमची एक मनात धुंदी, पहिला पिक्चर जोश आहे, हे काहीतरी एक्सप्रेशन दाखवायचे.
हं. हं, हं. हं.
आणि आम्ही पळतोय आणि हे कट बोललेत आणि आम्हाला ऐकूच येत नाही त्या आवाजामध्ये. कट बोललेत आणि आम्ही वेड्यासारखे ऍक्टिंग करतोय, उड्या मारतोय फुल असं वगैरे, हे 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 सगळं सगळं करणं चालू आहे. आणि हे आमची मजा घेतात लांबून की ह्यांना माहिती आहे. आणि मग शेवटी एक मागून धावत आला, अरे थांबा.
आता शो आहे, हास्य जत्राचे शो आणि सिनेमात काय तुम्हाला एकंदर फरक वाटतो?
आणि या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो की Sattamanch जे हे सुंदर चॅनल आहे त्याला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा जो पॉडकास्ट आता तुमच्या समोर येतोय तो ना जमेल तेवढा मस्तपैकी व्हायरल करा.